तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत Sheelu's kitchenमध्ये. आज आपण एक वेगळ्या प्रकारची आणि अतिशय नाजूक अशी एक भाजी करणार आहोत. याला इंग्लिशमध्ये हमिंगबर्ड ट्री किंवा मराठीमध्ये अगस्ती या वृक्षाच्या फुलांची भाजी म्हणजे हादग्याची फुलं ह्याची आपण भाजी करणार आहोत. ही हादग्याची फुलं थंडीमध्येच उपलब्ध असतात, इतर महिन्यामध्ये ती मिळत नाही. हादगा कसा असतो ते मी तुम्हाला आधी दाखवते. ही हादग्याची फुलं आहे आणि या हादग्याला हे असं खाली स्टेम असतं आणि मध्ये त्याला असे त्याच्यामध्ये हे पराग सारखे असतात. पराग म्हणूया किंवा काय त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, परंतु अशा प्रकारे मध्ये असतात. हे दोन्ही कडू असतात, त्यामुळे हे आपल्याला काढावे लागतात. मी हे काढणार आहे असं करून आणि हे स्टेम्स मी बाजूला काढणार आहे. ही अशी पानं घ्यायची आहे आपल्याला आणि ही पानं स्वच्छ धुवून मग चिरायची. आता ह्या हादग्याच्या भाजीमध्ये थोडंसं आतमध्ये थोडी माती अस असण्याची शक्यता असते, कारण ती खाली पडतात आणि मातीमध्ये ती निवडली जातात, ती निवडून घ्यावी लागतात, मातीमध्ये पडतात ती खाली. त्यामुळे आपल्याला खूप स्वच्छ ही धुवावी लागते. ही स्वच्छ धुवून आपण चिरून घेतलेले हा हादगा आहे. ही हादग्याच्या फुलांची भाजी आहे. ह्याची तयारी पहा. कांदा साधारण एवढ्या भाजीला मी अर्धा कांदा चिरून घेतलाय. लसूण, ही लसणीच्या एक दहा बारा पाकळ्या मी घेतल्या आहेत. आपल्याला तिखटपणा जर हवा असेल तर आपण याच्यापेक्षा जास्त मिरची घालू शकतो किंवा लाल तिखट पण घालू शकतो. ही हिरवी मिरची घेतली आहे मी. दाण्याचं कूट हे एक घेतो आपण आणि ह्याच्यामध्ये आपण चण्याची डाळ किंवा मुगाची डाळ असे दोन्ही प्रकारच्या डाळी आपण वापरू शकतो. आपण आज मुगाची डाळ घेणार आहोत. ही मुगाची डाळ मी घेतली आहे थोडी आणि ही मुगाची डाळ मी भिजत ठेवली होती एक एक तासभर आणि आता धुवून घेतलेली आहे ही. आता आपण याची कृती पाहू कशी करायची ती. आपण कढई ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालते मी, एक दोन चमचे तेल घालायचे. त्याच्यानंतर तेल गरम झाल्यावर आपण याच्यात कांदा टाकणार आहोत. कांदा टाकला, मिरची घालणार आहोत. आपल्याला जितकं तिखट पाहिजे तितकी मिरची तुम्ही वाढवू शकता. लसूण घालणार ह्याच्यात. लसूण टाकलंय. थोडंसं मी गुलाबीसर करणार आहे हे. मी आता ही डाळ टाकते ह्याच्यात मुगाची. अतिशय सोपी भाजी आहे.
आणि थंडीच्या दिवसात ती छान लागते. वरण भात, भाकरी, पोळी ह्याच्याबरोबर ही भाजी अतिशय उत्तम लागते. आता मी थोडासा हा हादगा चिरलेला टाकते, परतून घेते. आपण हे सगळं मंद विस्तवावर करतोय. थोडंसं आपण ह्याच्यात पाणी ॲड करणार आहोत किंचित, आणि ह्याची वाफ काढणार. थोडं मीठ घालते. कुठल्याही पालेभाज्या किंवा अशा प्रकारच्या भाज्या आपण जेव्हा करतो, शेवग्याच्या फुलांची भाजी, पानांची भाजी, तेव्हा आपण मीठ थोडं बेतास घालावं, कारण ते लगेच खारट होतात, त्या कमी होतात ना, शिजल्या का त्या कमी होतात. त्यामुळे आपला मिठा मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवलं पाहिजे. वरून आपल्याला पाहिजे तर मीठ घालून घेता येतं. आता मी ह्याचं एक वाफ काढणार आहे. थोडी हळद घालते मी ह्याला.
हळद घातल्या मी थोडी परतून घेतली. आता ज्यांना साखर आवडते किंवा गूळ आवडतो त्यांनी थोडी साखर किंवा गूळ त्याच्यात ॲड करायचं आहे. आमच्याकडे साखर चालते, थोडीशी घातले चवीपुरती. भाजी शिजली आहे, अगदी लगेच शिजते ती भाजी. आता आपण याच्यात दाण्याचं कूट ॲड करणार आहोत. आपल्याला पाहिजे तितकं आपण दाण्याचं कूट घालू शकतो. थोडंसं क्रंची लागतं ते म्हणून, आणि एक छान चव येते भाजीला दाण्याच्या कुटाची. ओलं खोबरं पण चालतं याच्यात घातलं तर. ही जी हादग्याची फुलं आहेत ना, त्याचे भजी पण फार सुंदर होते. गरम गरम वरण भाताबरोबर भजी पण आपण याची करून खाऊ शकतो. हे झाली आहे भाजी, पहा. आता याची चव पाहणार आहे मी. मीठ कितपत पडले म्हणून. मस्त झालं, एक्सलंट. याचं आपण एक पथ्य पाळलं पाहिजे की आपण हे चिरताना त्याची देठं पूर्ण काढून टाकली पाहिजे आणि त्याचे जे असे उंच सारखे असे परागसारखे बाहेर येतात ते पण पूर्ण काढून मगच ही भाजी करायला घ्यावी, नाही तर कडवटपणा येतो या भाजीला. म्हणून मी हे गॅस बंद करते. भाजी उत्तम झाली आहे, क्रंची झाली आहे आणि गरम गरम भाजी वरण भाताबरोबर फार मस्त लागते. भजी आणि भाजी दोन्ही छान लागते. Thank you for watching and please like, subscribe and share. Thank you very much.